नमस्कार मित्रांनो, CloudEngineeringInMarathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत प्रॅक्टिकल पार्टिशन की. तर पार्टिशन कीचं आपण प्रॅक्टिकल करण्याच्या अगोदर आपण एक ओव्हरव्ह्यू घेऊया. पार्टिशन की म्हणजे काय? पार्टिशन की किंवा त्याला हॅश कीसुद्धा म्हणतात. हा DynamoDB टेबलमधला मुख्य आयडेंटिफायर म्हणजे प्रायमरी कीचा भाग असतो. हा की DynamoDBला सांगतो की दिलेला डेटा कोणत्या पार्टिशन म्हणजे फिजिकल स्टोरेज लोकेशनमध्ये ठेवायचा. त्यासाठी आपण हा पार्टिशन की वापरतो. आता पार्टिशन की कसं काम करतो? जेव्हा तुम्ही एखादा आयटम टेबलमध्ये टाकता, उदाहरणार्थ partition key equal to user ID टाकलं आणि व्हॅल्यू त्याची असेल user 123, तर DynamoDB त्या user 123वर एक हॅश फंक्शन लावतो आणि त्या हॅशचा परिणाम ठरवतो की हा डेटा कोणत्या पार्टिशनमध्ये साठवला जाईल. आता यामध्ये दोन मुख्य प्रकार असतात. एक प्रायमरी की, जे दोन प्रकारचे असतात. एक सिम्पल प्रायमरी की, यात फक्त एकच ॲट्रिब्यूट असतो म्हणजे एक पार्टिशन की असतो. प्रत्येक पार्टिशन की व्हॅल्यू युनिक असावी लागते. उदाहरणार्थ आपण घेऊया टेबल नेम आहे युजर्स आणि त्यामध्ये पार्टिशन की ठेवलेलं आपण युजर ID. तुम्ही खालच्या टेबलमध्ये पाहू शकता की युजर ID आहे, नेम आहे आणि ईमेल आहे. आणि युजर ID आपला हा काय आहे, युनिक आहे, U001, U002. इथे प्रत्येक युजर ID unique आहे आणि DynamoDB त्यांना वेगवेगळ्या पार्टिशनमध्ये स्टोअर करतो. दुसरा प्रकार आहे कंपोजिट प्रायमरी की. यात दोन ॲट्रिब्यूट असतात, एक पार्टिशन की असतो आणि एक सॉर्ट की असतो. ठीक आहे. पार्टिशन की ठरवतो डेटा कोणत्या पार्टिशनमध्ये ठेवला जाईल आणि सॉर्ट की ठरवतो की त्या पार्टिशनमध्ये आयटम्स कोणत्या क्रमाने लागणार. उदाहरणार्थ आपण टेबल नाव घेऊया ऑर्डर्स आणि पार्टिशन कीचं नाव डिफाईन करूया कस्टमर ID. आणि खालच्या टेबलमध्ये पाहू शकता आपण सॉर्ट की डिफाईन केल्या order date. Okay, customer ID आहे C001, C00. इकडे हा युनिक नाही आहे. ओके, प्रत्येक रेकॉर्ड युनिक नाही आहे, मल्टिपल रेकॉर्ड्स आहेत आणि असे ऑर्डर डेट आहे आणि अमाऊंट आहे. येथे कस्टमर ID equal to C001साठी अनेक ऑर्डर्स असू शकतात, पण कस्टमर ID plus order डेटसाठी ही एक युनिक जोडी असणार आहे. आता आपण पाहूया कन्सोलमध्ये जाऊन हे पार्टिशन की कसे क्रिएट करायचे. आपण आपल्या AWSच्या कन्सोलला आलेलो आहेत. DynamoDBमध्ये टेबल क्रिएट करण्यासाठी तुम्ही सर्च करू शकता DynamoDB, त्याला क्लिक करायचं आहे. तुम्ही DynamoDBच्या डॅशबोर्डवर येणार, त्यावेळी तुम्हाला लेफ्ट हँड साईडला ऑप्शन मिळतील डॅशबोर्ड, टेबल्स, एक्सप्लोर आयटम्स. आपल्याला टेबल क्रिएट करण्यासाठी तुम्ही दोन ऑप्शन आहेत, इकडनं टेबल्सला क्रिएट करू शकता आणि मग क्रिएट टेबल क्लिक करायचं आहे. टेबलला क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक्झिस्टिंग टेबल या लिस्टमध्ये दिसतील. ठीक आहे, आता आपला कोणताही एकही टेबल इकडे आपण क्रिएट केलेलं नाही आहे. आपल्याला नवीन टेबल क्रिएट करायचं, आपण काय करणार आहोत, क्रिएट टेबलला क्लिक करणार आहोत. आपण टेबलचं नाव देऊया कस्टमर आणि Partition Key देऊया कस्टमर ID. ठीक आहे, ज्यावेळी आपण बाय डिफॉल्ट ही म्हणते सिंगल ॲट्रिब्यूटवर Partition Key बनते, म्हणजेच काय, कस्टमर ID हा युनिक असला पाहिजे. ठीक आहे, इकडे आपण त्याचा डेटा टाईप डिफाईन करू शकतो, स्ट्रिंग, बायनरी, नंबर. आपल्या केसमध्ये आपण स्ट्रिंग ठेवणार आहोत. सॉर्ट की आपण आता काहीच एम्प्टी ठेवणार आहोत. ठीक आहे, आपण हे पुढच्या सेशनमध्ये पाहणार आहे सॉर्ट कीचं. आपण आता एक simple customer ID single partition कीवर आपण टेबल क्रिएट करणार आहोत विथ डिफॉल्ट सेटिंग. आता हे डिफॉल्ट सेटिंग कोणकोणते आहेत, टेबलचं क्लास कोणतं सेट करायचं, तर बाय डिफॉल्ट DynamoDB standard असतं. कॅपॅसिटी मोड काय असतं, ऑन डिमांड असतं. हे आपण पाहणार आहोत इन डिटेल्स. ऑन डिमांड काय असतं, ठीक आहे, आणि रिझर्व काय असतं. ठीक आहे, त्याच्यानंतर maximum read capacity, maximum write capacity undefine आहे, व्हॅल्यू ब्लँक आहेत. लोकल सेकंडरी इंडेक्स ब्लँक आहे, ग्लोबल सेकंडरी इंडेक्स ब्लँक आहे. Encryption key management own by AWS, deletion protection off आहे, resource based policy not active आहे. क्रिएट टेबलला क्लिक करणार आहोत. थोडा वेळ घेईल. आपला स्टेटस आता क्रिएटिंग दाखवतोय. हा जेव्हा टेबल क्रिएट होईल त्यावेळी आपल्याकडे ॲक्टिव्ह स्टेटस दिसेल. तर तुम्ही पाहू शकता आपल्या टेबलचं स्टेटस ॲक्टिव्ह झालेलं आहे आणि याच्यामध्ये Partition Key जी डिफाईन झालेली कोणती आहे, कस्टमर ID, आणि त्याचा डेटा टाईप आहे एस, एस म्हणजे स्ट्रिंग. ठीक आहे, आता आपल्याला या कस्टमर टेबलमध्ये काही रेकॉर्ड आपल्याला ॲड करायचे आहे. तर आपण काय करणार आहोत, याला सिलेक्ट करणार आहोत. याला सिलेक्ट करून याला क्लिक करायचं आहे. असे काही ऑप्शन्स मिळतील, setting, index, monitor, global tables, backups, exports and stream, permission. हे आपण प्रत्येक सेटिंग आपण पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहोत, Partition Key रेकॉर्ड्स ॲड करून स्टोअर करणार आहोत. तर आपल्याला काय करायचं आहे, नवीन आयटम्स ॲड करणार, काय करणार आहे, ॲक्शनमध्ये जायचं आहे आणि क्रिएट आयटमला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, आपण जेव्हा टेबल क्रिएट केला त्यावेळी आपण काय केलेलं, कस्टमर ID हा ॲज अ Partition Key म्हणून डिफाईन केला होता. तर आपण इकडे व्हॅल्यू टाकूया C001 आणि त्याच्यानंतर मला एडिशनल ॲट्रिब्यूट्स ॲड करायचे आहेत. ठीक आहे, तर काय करायला लागणार, एडिशनल ॲट्रिब्यूट क्लिक ॲड करण्यासाठी ॲड न्यू ॲट्रिब्यूट्सला क्लिक करायचं आहे. कोणत्या टाईपचा ॲट्रिब्यूट्स तुम्हाला ॲड करायचं आहे, तर मला स्ट्रिंग करायचं आहे आणि ॲट्रिब्यूटचं नाव द्यायचं आहे कस्टमर नेम.
ठीक आहे. आणि त्याच्यानंतर काय करायचं, मला अजून एक दुसरा ॲट्रिब्यूट करायचा आहे जो नंबर टाईप असेल आणि या ॲट्रिब्यूटलाच नाव द्यायचं आहे एज. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर क्रिएट आयटमला क्लिक करायचं आहे. ज्यावेळी तुम्ही क्रिएट आयटमला क्लिक करणार तेव्हा तो डेटा तुमच्या या कस्टमर टेबलमध्ये ॲड होईल. आता मला अजून काही आयटम क्रिएट करते, काय करावं लागणार, क्रिएट आयटम या बटनला क्लिक करायचं आहे. Partition Key, आता इकडे बघा Partition Key आपण कस्टमर ID set केला आहे आणि जर का मी पुन्हा C001 enter केलं आणि क्रिएट आयटमला क्लिक केलं तर मला एक एरर इकडे जनरेट करणार. काय जनरेट करतोय, the condition request fail and item with primary key you provide already exist. आपली फर्स्ट कंडिशन काय प्रायमरी की पार्टिशन कीची, it should be unique, म्हणजे हे युनिक असलं पाहिजे. ठीक आहे, तर आपण याला C001 देऊया आणि ॲट्रिब्यूट्स आपण नवीन सिलेक्ट ॲड करूया. कस्टमर नेम, कस्टमर नेम, ठीक आहे. आणि एक नवीन ॲट्रिब्यूट आपण ॲड करूया, ॲड्रेस मुंबई. क्रिएट आयटमला क्लिक करायचं आहे. पुन्हा आपण एक आयटम ॲड करूया, त्याच्यामध्ये येईल C003 customer name, customer name Kailas. त्याच्यानंतर आपण एक ॲड करूया 20 आणि ॲड करूया. आता आपण तिन्ही आयटम ॲड केलेले आहेत, पण इकडे मित्रांनो तुम्ही पाहू शकता की तिन्ही आयटम्सचं फक्त आपली प्रायमरी की आणि नेम आपलं कॉमन आहे, पण बाकीचे जेवढे पण ॲट्रिब्यूट्स आहेत हे वेगवेगळे आहेत. उदाहरणार्थ आपण C01चं घेतलं, C01चं रेकॉर्ड घेतलं, त्यामध्ये ॲड्रेस नाही आहे, फक्त तिकडे कस्टमर नेम आणि एज आहे. C002चं घेतलं तर तिकडे फक्त कस्टमर नेम आणि ॲड्रेस आहे. C003चं घेतलं तर कस्टमर नेम आणि टोटल परचेस क्वांटिटी आहे. म्हणजेच काय, ही जी फ्लेक्झिबिलिटी आहे स्ट्रक्चरची, स्कीमाची, ही आपल्या DynamoDBमध्ये मिळते आहे. आणि याचा जो डेटा जो पार्टिशन झालेला आहे कशावर झालेला आहे, ह्या कस्टमर IDवर झालेला आहे. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला Partition Keyचा आणि डेटा आयटम क्रिएट कसं करायचा हा व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.